लक्ष देऊन ऐका सज्जनानो, भागवत कथा का ऐकायची? या परिवाराने हे भागवत रूपी पुष्प इथल्या सोमेश्वर नगर, बरोबर आहे ना, सोमवंशी नगर, या सर्व नगरवासी भाविकांचा जीवनाचं खरं प्रारब्ध आहे. कारण भागवत कथा ऐकण्यासाठी सज्जनानो पुण्याची पावती खिशात लागते माणसाची. तेव्हा कुठंतरी माणसाला भागवताचं एखाद्या दिवसाचं कव्हायना फळ प्राप्त होतं. आपलं भाग्य आहे की आपल्याला भागवत कथा चालून होऊन आली ना, चालून होऊन गंगा आली, त्या गंगेमध्ये माणसानं प्रत्येकानं डुबकी मारायची, त्याच्यामध्ये जाऊन त्या तीर्थामध्ये जाऊन स्नान करायचं आणि आपला हा देह काय करायचा, पवित्र करायचा. कारण पवित्र जो देह आहे त्या देह पवित्र असणाऱ्याच देहाच्या मुखातून नामचिंतन महिमा बाहेर पडतो. ते प्रमाण आहे बघा महाराज, आठवलं तर बघा. काय पवित्र ते कुळ किंवा हा पवित्र तो देह वाणी पुण्य, बरोबर आहे ना, आणि जो वदे अच्युत सर्व काळ. हे आपलं भाग्य आहे महाराज. हे पटणार नाही तर एक श्लोक आलेला आहे बघा, भाग्ये उदेन बहुजन्म समर्जितेन. एक जन्माचं भाग्य नाही. ए हे असे पोरं उठून द्यायचे नाहीत हा. कार्यक्रम आयोजक संयोजक, मला दहा माणसं असू द्या पण असे टक लावून ऐकणारे पाहिजे, जास्त लागत नाही मला माणसं. पण पापणी माणसाची हल्ली नाही पाहिजे हो, पडलीच नाही पाहिजे. त्याला म्हणतेत कथाश्रवण अधिकारी. बोलो प्रेम से जय श्री कृष्ण. काय एक जन्माचं भाग्य नाही महाराज, अनंत जन्माचं पुण्य माणसाच्या प्रारब्धात असल्याशिवाय माणसाला भागवत कथेचा अधिकारी म्हणता येतच नाही. अधिकारी कुणाला म्हणायचं? ज्याच्याकडे श्रीमंती त्याला अधिकारी म्हणायचं का भागवताचा? एखाद्या माणसाकडे रूप असेल, एखाद्या माणसाकडे गुणाचा खजिना असेल, एखाद्या माणसाकडे प्रॉपर्टी भरपूर असेल, अगर एखाद्या माणसाकडे दादानो पाहिजे त्या वस्तूचा लाभ होत असेल, पण ऐका या सर्व गोष्टी असल्या तरी दादानो भागवत कथा ऐकण्याचा अधिकार म्हणता येत नाही. मनुष्याच्या जीवनात काहीच नसू द्या, मानवाकड कुठल्याच प्रकारचा अधिकार नसू द्या, पण तो कथेत येऊन बसलाय याचा अधिकार कोणचा आहे? तो खरा श्रोता आहे.
कारण ज्या ग्रंथाला आपण सात दिवस श्रवण करणारे हा ग्रंथ तेहतीस कोटी देवतांना दुर्लभ आहे. कसा तो ऐका. तेहतीस कोटी देवतांना श्रीमद भागवत रूपी ग्रंथ दुर्लभ आहे, तो तुमच्या आमच्यासाठी सुलभ आहे. पटणार नाही पण अर्ध्या मिनिटात सांगतो. तेहतीस कोटी देवतांचा राजा इंद्र आहे. त्या इंद्राला कळालं की राजा परीक्षितीला सात दिवसाची भागवत कथा श्रद्धेय शुकाचार्य सांगणार आहेत, कारण राजा परीक्षिती सातव्या दिवशी जाणार आहे. ही गोष्ट तेहतीस कोटी देवतांना कळाली, म्हणून ते अमृताचा घडा घेऊन आले. घडा, कारण स्वर्गामध्ये अमृत होतं, ते अमृत घेतल्यावर माणूस अमर होतो. काय होतो? अमर. म्हणून तेहतीस कोटी देवतांच्या इंदरजी चंदरजी सब देवता मिलकर नीचे आ गए. खाली बसा माय. तर भागवत कथा चाललेली होती, बरेच श्रोते वर्ग श्रवण करीत होते, कथा रंगामध्ये आले. आणि अशा प्रसंगी तेहतीस कोटी देवतांचा राजा स्वर्गातला अमृताचा घडावा शुकाचार्याला म्हणत आहे, महाराज, ओ महाराज, हे स्वर्गातलं अमृत आहे महाराज. आम्हाला असं कळालंय की राजा परीक्षिती सात दिवसात मृत्यूला जाणार आहेत. मग एक काम करा महाराज, हे स्वर्गातलं अमृत राजाला प्यायला द्या. आणि राजानं ते अमृत पेल्यानंतर राजा काय होईल? बोला, राजा काय होईल? अमर होईल. पण त्याच्या मोबदल्यात तुम्ही आम्हाला हे कथारूपी अमृत पान करा. कळतीन तुम्हाला भाषा? ही कथारूपी अमृत तुम्ही आम्हाला द्या आणि हे स्वर्गातलं अमृत घ्या. ज्यांना हे म्हणत आहेत ते काही माणूस साधारण नाही बरं. तो परीक्षितीच्या समोर बसलेला सोळा वर्षाचा युवा तरुण त्या तेहतीस कोटी देवतांच्या राजाला म्हणजे इंद्राला म्हणत आहे, ए ठगियाओ, इथं ये बाळा, इथं बस. तुझी मम्मी आहे का याच्यात? आहे ना? आणि त्याला म्हणावं जवळ घे त्याला. लेकरं जवळ घेऊन कथा ऐकली पाहिजे, दोन तरी गोष्टीचं त्याला ज्ञान होईल. बोलो प्रेम से जय श्री कृष्ण. देवतांना दादानो शुकाचार्यानं भागवत कथेचा अधिकार दिला नाही मामा. ए म्हणले ठगी आहो, थोडा बास कमी कराव, घुमतोय आवाज. गायन करताना इकोची धार द्यायची. अरे ठगी आहो म्हणले देवतांनो, कुठं स्वर्गातलं अमृत आणि कुठं हे श्रीमद भागवत रूपी अमृत. स्वर्गातल्या अमृताची आणि श्रीमद भागवत कथा रूपी अमृताची तुलना होत नाही. एखादा काच एखादा काच का तुकडा आहे आणि एक हिरा आहे. हिऱ्याची काचच्या तुकड्याची बरोबरी होती का? नाही होत. हे स्वर्गातलं अमृत म्हणजे काच का तुकडा आहे आणि कथारूपी अमृत म्हणजे प्युअर ओरिजिनल हिरा आहे. याची जशी तुलना होत नाही तशी तेहतीस कोटी देवतांना या भागवत रूपीची दादानो ऐकण्याचा अधिकार नाही. का? ते देव आहेत. आम अमृत घेतल्यानंतर माणूस अमर होतो, पण इथं मृत्यू लोकात असं आहे दादानो, हे श्रवण केल्यानंतर मनुष्य पुण्यवान होतो. अमर होणं वेगळं आणि पुण्यवान होणं वेगळं आहे. अमर होणं म्हणजे अमर होऊन बी तेहतीस कोटी देवता या भूमीची आशा करतात. कोणच्या? याला मृत्यूलोक म्हणतात. या मृत्यूलोकाची आशा का करतात दादा? हिथं जो आनंद घेता येतोय तो तिथं घेता येत नाही. बोलो प्रेम से जय श्री कृष्ण. कसं तुकाराम महाराजांनी याचा प्रमाण दिलं बघा महाराज, बर का, की स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा. कशासाठी? नारायण नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. भजन कीर्तन आनंद घेण्यासाठी हा आनंद आहे. हा आनंद तेहतीस कोटी देवतांना भेटत नाही, तो तुमच्या आमच्यासाठी आलेला आहे. तसं सज्जनानो, हे भागवत रूपी फळ आहे ना, ह्या फळापासून बऱ्याच जणांचा उद्धार झालाय. मग मला सांगा, आपण कथा तन मन धनानं जर ऐकली, काया वाचा मनाने जर ऐकली, तर आपला बदल का नाही होणार? सांगा ना, आपला सुद्धा बदल झाला पाहिजे. म्हणून मी सर्व असणाऱ्या आलेल्या श्रोते वर्गांना विनंती करेल, पहिल्या दिवसामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. सुंदरपैकी या पांचाळ परिवाराने छोट्या स्वरूपात पण एकदम देखणं असं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो बरं का. दुसरी गोष्ट, आपल्याकडं दादानो पैसा नसू द्या, पण मन मात्र श्रीमंत ठेवा. जी मनात संकल्पना करता ती संकल्पना मात्र पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हे भागवत कथेतली संकल्पना आहे. आज ज्या ज्या मावल्या कथेला आल्यात, जे जे पुरुष वर्ग आलेत ना, एक संकल्प करा आजच्या कथेत. आज कथा श्रवणाला बसलात ना, आज फक्त डोळे बंद करून एक संकल्प मनात करा. तो तुमचा संकल्प दादानो इथला काला होईपर्यंत जरी पूर्ण झाला तरी भाग्य, जरी नाही झाला तर बारा महिन्यानंतर नक्की तुमचा संकल्प पूर्ण होईल. ही ताकद दादानो भागवत कथेत आहे. ही आहे म्हणण्यापेक्षा तो अनुभव तुम्हाला येईलच.